Shri Swami Samarth Shivgoraksh आदेश सर्वांना. बघा, मी मागच्या व्हिडिओमध्ये तुमच्या प्रश्नांचे उत्तरं तर दिलेले आहेच आहे, पण परत काही लोकांचे प्रश्न येत आहेत, महाराज तुम्ही सांगत नाही आहेत. बघा, अनेक लोकांचे अनेक प्रश्न आहेत, तर मी बरेच प्रश्न लिहिलेले आहेत, त्याच्यावर मी तुम्हाला आज उत्तर देणार आहे. ते सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐकायचे आणि ते मनावर बिंबवायचं आहे. बघा, पहिला प्रश्न असा आहे, तर असा प्रश्न केलेला आहे, मी माझा मुलगा पारायण करतो, तो नारळ वाचून झाल्यावर आड्याला बांधावा, तो योग्य आहे की अयोग्य आहे, असा त्यांचा प्रश्न आहे. आड्याला बांधावा की किंवा न बांधावा. बघा, तुमच्या संकल्पावर ते ठरलं जातं. तुम्ही पारायण कुठल्या पद्धतीने करतात त्याच्यावर ठरलं जातं. समजा तुम्हाला कुठला त्रास असेल, बाहेरची बाधा असेल, जर त्या नारळावर तुम्ही संकल्प केला, ती बाधा त्याच्यावर म्हटली आणि तो 9 दिवस नारळ ग्रंथाच्या बाजूला ठेवला नवनाथांचं पारायण करायच्या वेळेस, आणि ते पारायण पूर्ण झाल्यावरती 10व्या दिवशी तो नारळ फोडायचा आणि पाण्यात सोडून द्यायचा, तो आड्याला बांधायचा नाही. जर तुम्ही असा संकल्प केला, आमच्या घरामध्ये कुठली भूतबाधा येऊ नये, कुठला त्रास होऊ नये, कोणाचे कुठल्या तांत्रिकाचे मंत्रतंत्र चालू नये, असा त्या नारळ संकल्प केला, हा नारळ आम्ही आड्याला बांधू असा नाथांना संकल्प केला आणि तो नारळ जर बाजूला ठेवला ग्रंथाच्या 9 दिवस, तर तो नारळ तुम्ही आड्याला बांधू शकता, तो नारळ तुमचं ते काम करेल. आलं लक्षामध्ये? कारण नाथांची शक्ती त्याच्यामध्ये उतरली जाते. असो, आता दुसरा प्रश्न काय आहे, जे उत्तमराव आहेत त्यांचा प्रश्न आहे, स्वतःचे दत्त मंदिर आहे, त्याच्या मंदिर आहे, त्यांच्या अंगामध्ये नाथांचे वारे आहेत, तर त्यांना अजून मार्ग भेटलेला नाही आहे वारा असून पण. बघा, उत्तम आहे, छान आहे, महाराजांनी तुमच्याकडनं खूप मोठी सेवा करून घेतलेली आहे, दत्त महाराजांच्या मंदिराची स्थापना करून घेतली, सेवा अशीच करत राहा. आणि जे तुमचे कोणी गुरु असतील, तुम्ही ज्यांना गुरु मानला असेल या ज्यांच्याकडनं दीक्षा घेतली असेल, त्यांनाच जाऊन तुम्ही विचारा, ते तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील. कारण की ज्यांनी गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. म्हणून मानवदेहातले गुरु खूप महत्त्वाचे आहेत आणि त्या गुरूंना जाऊन तुम्हाला विचारायचं आहे तुमच्या पुढच्या भवितव्यासाठी, तुमच्या भक्तिमार्गासाठी, तर ते गुरु तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील आणि पुढची दिशा दाखवतील. आलं लक्षामध्ये? असो, आता तिसरा प्रश्न असा आहे, पारायण संध्याकाळी केले तर चालेल का? बघा, पारायण हे संध्याकाळी होत नसतं, पारायण हे पहाटेच होत असतं. त्याच्या मागचं कारण पण असं आहे, पारायणचे नियम एक तर कडक असतात. एक तर दिवसभर तुम्ही कोण जॉबला असतो, कोण कामावर जातो, कोण शेतकरी असतं. जर सकाळी पारायण केलं, सकाळी पारायण केल्यावरती तुम्ही चहा पाणी घेऊ शकता, दुपारचं भोजन करू शकता, ते पण भाजी भाकर कांदा लसूण न टाकता कुठलीही भाजी खा तुम्ही, कडधान्य सोडून. आणि संध्याकाळी पण तुम्ही भाजी भाकर खाऊ शकता. पण जर तुम्हाला संध्याकाळी पारायण करायचं असेल तर दिवसभर तुम्हाला उपवास धरावा लागेल. तो उपवास तुम्हाला जमत असेल तर तुम्ही संध्याकाळी पारायण करू शकता, नाहीतर मग रात्री 12 नंतर. बघा, तसा आपल्या शास्त्रानुसार आपला 2च्या नंतर दिवस चालू होतो, रात्री 2च्या नंतर, पण आपण 12च पकडूया. 12 नंतर तुम्हाला वेगळा दिवस चालू होतो. मग त्याच्यानंतर तुम्ही भोजन करून रात्री, ते पण भोजन तुम्हाला दुपारी करावं लागेल. किमान तुमच्या उपासनेमध्ये 5 तासाचा तरी अंतर पाहिजे, तुमच्या पोटातलं अन्न जिरायला पाहिजे, तरच ती उपासना तुमची होईल, बसायची ताकद निर्माण होईल. म्हणून 5 तासाचा किमान अंतर पाहिजे. मग तुम्ही रात्री 12 नंतर पारायण करू शकता. या तुम्हाला संध्याकाळी 7 नंतर पारायण करायचं असेल तर तुम्हाला दिवसभर उपवास धरावा लागेल. खाऊन पारायण होत नाही, ते फोल होतं. आलं लक्षामध्ये? जेवणाच्या अगोदर पारायण केलं जातं, असे नियम आहेत. जर तुम्हाला पारायण जर संध्याकाळी 7 वाजता करायचं आहे तर सकाळी तुम्ही चहा पाणी घेऊ शकता, संध्याकाळी चहा पाणी घेऊ शकता, मग 7 नंतर तुम्ही पारायण करू शकता. पण अन्न पाणी घ्यायचं नाही, नाही त्याचा उपयोग काय होत नाही. असो. बघा, चौथा प्रश्न असा आहे, विटाळ सुतक या वर्षश्राद्ध याचे नियम सांगा. बघा, विटाळ वर्षश्राद्ध आणि हे जे काही नियम आहे सुतकाचे, बघा, एखादा व्यक्ती जर तुमच्या कुळातला दगावला तर किमान 13 दिवस सुतक पाळावं. 14व्या दिवशी सुतक तुमचं संपलं जातं आणि 14व्या दिवसापासून तुम्ही तुमची देवपूजा करू शकता, तुमची काय उपासना असेल ती करू शकता. वर्षश्राद्ध हे वर्षातनं येतं, कारण की जो व्यक्ती मरतो त्याला वर्षांनीच सुटका मिळाली जाते असं आपलं शास्त्र सांगतं. वर्षभर त्याला यमलोकात जायला तेवढा वेळ जातो, कारण की एका दिवसात माणूस पोचत नाही. बघा, ज्यावेळेस व्यक्ती जातो त्यावेळेस 24 तासासाठी त्याला यमलोकात बोलतात ना, लाईट कशी बंद चालू होते, झटकन त्या यमलोकात पोचला जातो, आपलं शास्त्र असं म्हणतं. आणि त्याच्यानंतर त्याचा हिशोब होऊन त्याला परत या भूतलावरती या मृत्यूलोकात खाली पाठवलं जातं. आणि त्याच्यानंतरून 13 दिवस तो आपल्या घरातच असतो, घराच्या अवतीभोवती असतो. आणि 13 दिवसानंतर त्याच्या कर्मानुसार त्याला शिक्षा देत अनेक लोक त्याला पार करावे लागतात. त्याच्यानंतर वर्षानंतर तो यमलोकात पोचला जातो. एक वर्ष लागतं आणि एक वर्षानंतर वर्ष श्राद्ध केलं, त्याचं पिंडदान केलं, त्याच्या नावाने त्याची शांतता केली तर त्या आत्म्याला शांतता मिळते आणि गती मिळते. आलं लक्षामध्ये? म्हणून वर्षश्राद्ध हे वर्षातनं एकदाच येतं, ते वर्षश्राद्ध तुम्ही वर्षातनं एकदा करू शकता. तर त्या पद्धतीने तुम्ही वर्षश्राद्ध करू शकता. आलं लक्षामध्ये? पण उपासनेमध्ये खंड पाडायचा नाही, 13 दिवसच पाळायचे, बाकी नंतर उपासना चालू करायची तुमची. आणि हे जे काय आहे प्रत्येकाच्या कर्मानुसार असतं, प्रत्येकजण सुटतोच असं नाही आहे. प्रत्येकाची इच्छा आकांक्षा खाली सर्वात महापातक महापाप मानलं गेलेलं ते निंदा. निंदा सर्वात आपल्या शास्त्रामध्ये महापातक मानलं गेलेलं आहे. सगळ्यात मोठं पाप म्हणजे इतरांची निंदा करणे. म्हणून निंदा सोडून द्यायची. मग अशा लोकांना पिशाचाचा जन्म मिळतो आणि अनेक नरकांमध्ये त्यांना भोग भोगावे लागतात. आणि जर त्यांची नारायण बळी केली किंवा त्रिपिंड श्राद्ध केलं, अनेक काय उपाय असतात, त्याच्यातले पण ब्राह्मण ठरलेले असतात. दोन प्रकारचे ब्राह्मण असतात, नारायण नागबळी त्रिपिंड श्राद्ध करणारे मृत व्यक्तींचे ते ब्राह्मण वेगळे असतात, त्यांचे नियम वेगळे असतात. त्यांनी जर हे इतरांचे हे मृत व्यक्तींचे जर कार्य केलं तर त्यांना पण प्रायश्चित्त घ्यावं लागतं ब्राह्मणाला. ब्राह्मणाला किमान 11 माळे गायत्री माता जप करावा लागतो, तर ते प्रायश्चित्त त्यांना मिळालं जातं, नाही तर त्यांना पण शिक्षा होते, एवढं लक्षात ठेवा. म्हणून मृत व्यक्तीचं क्रिया करणं पण सोपं नाही आहे. तर त्याच्यामुळं तुम्ही अनेक ठिकाणी हे श्राद्ध कर्म केलं जातं. तुम्ही नाशिकला जा, द्वारकेला पण केलं जातं, हरिद्वारला पण केलं जातं, अनेक ठिकाणी, आता बऱ्याच ठिकाणी, पण जास्त महत्त्व आपल्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये नाशिकला खूप महत्त्व आहे. त्या ठिकाणी स्वतः भगवान रामचंद्र प्रभूंनी त्यांच्या कुळामधल्या काही लोकांचं श्राद्ध केलेलं आहे तिथे. असो, आता पुढचं काय, तुमच्या विटाळाबद्दल तुम्ही सांगितलं बाबा, पारायणाच्या बाबतीत काय चौथा प्रश्न कुठला आहे, नियम विटाळ सुतक वर्षश्राद्ध व विटाळ. बघा, जर तुम्ही पारायण करत असाल, महिला असेल तर ते तिचे 9 दिवस पारायणचे झाले किंवा गुरुचरित्र करत असेल तिचे 7 दिवस गुरुचरित्र झाले, त्याच्यात सगळे नियम आहेत नवनाथांचे, नवनाथ भक्तिसारमध्ये त्याप्रमाणे पारायण करा तुम्ही. तर त्या पद्धतीने पारायण करा, तुमचा अडीअडचण बघून तुम्ही पारायण करू शकता. येते लक्षामध्ये? तुमची अडीअडचण पहा, त्यावेळेसच पारायणाला बसा. अडीअडचण झाल्यावरती त्याच्यानंतर मग पारायण करा. जर तुमच्या अडीअडचणीला वेळ असेल तर त्याच्या अगोदर पारायण करून घ्या तुम्ही. सलग जर 9 पारायण करायचे असतील तुम्हाला तर माझं एक मत आहे, एक बघा, काही लोकांना सलग 9 पारायण जमत नाही, तर न जमले जर न तुम्हाला जर जमत नसतील तर एक आठवडा गॅप ठेवा. प्रत्येक पारायणमध्ये एक आठवडा गॅप ठेवा आणि त्या पद्धतीने पारायण करा. समजा 9 दिवसाचं एक पारायण झालं तर एक आठवडा गॅप ठेवा, परत 9 दिवसाचं दुसरं पारायण करा, परत एक आठवडा गॅप ठेवा. तसं गुरुचरित्र पण आहे. जर गुरुचरित्र पण तुम्हाला सलग जमत नसेल तर त्या पद्धतीने तुम्ही तसं करा. 7 दिवसाचं एक गुरुचरित्र पारायण असतं, त्याच्यातही तुम्ही एक आठवडा गॅप ठेवू शकता, परत तुम्ही पारायण करू शकता. आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीने पारायण करायचं. आणि बालब्रह्मचारी नियम पाळणे खूप महत्त्वाचे आहे. नवरा बायकोचं बहीण भावाचं नातं होतं त्यावेळेस. आलं लक्षामध्ये? नियमाचं पालन करणं खूप महत्त्वाचं आहे. त्या गुरुचरित्राच्या ग्रंथामध्ये पहिल्या दुसऱ्या पानावर दिलेलं आहे, त्या पद्धतीनेच बघून तुम्ही करा. येते लक्षामध्ये? अशा काय त्याच्यामध्ये लिहिलेल्या गोष्टी आहेत. असो, आता पाचवा प्रश्न आहे, पारायण दुसऱ्याने वाचले तर चालेल का? बघा, ज्या घरामध्ये बाहेरची बाधा असेल, जर त्याच्यावरती तांत्रिक क्रिया केल्या असतील, त्याला त्रास होत असेल, जर त्यांच्या घरातली लोक नास्तिक असतील, मांस मच्छी मदिरा खाणारे असतील, तर अशा लोकांनी एकतर कुठल्या तरी मंदिरात जाऊन पारायण करावं, तो संकल्प करावा, महाराजांना प्रार्थना करावी आणि त्या पद्धतीने ते पारायण करावं. पारायणामध्ये नियम लिहिलेले आहेत, त्या पद्धतीने पारायण करावं, तसंही चालतं. तुम्ही मंदिरात जाऊन आणि समजा ज्याला बाहेरची बाधा आहे, तो जो बाहेरची बाधा आहे तो तुमच्यासमोर बसलेला पाहिजे पारायण करायच्या वेळेस. तुम्ही वाचा आणि त्यांनी श्रवण करायला हवं आहे, त्याला धरून ठेवा वाटलं तर, पण त्याच्या कानावर ते शब्द पडणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की नाथांचे शब्द आहेत ते सगळे. नवनाथ भक्तिसार म्हणजे साक्षात नाथ आहेत, गुरुचरित्र म्हणजे साक्षात दत्तात्रय भगवान म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. म्हणून तिथं बसणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळं तुम्ही एखादा पारायण करत असेल तर त्या व्यक्तीला समोर घेऊन बसून ते पारायण करायचं. आणि ज्याच्या घरात मांस मच्छी शिजत असेल अशा घरामध्ये पारायण करू नये, नाही तर उलट्या क्रिया होतात. येत्या लक्षामध्ये? असो. सहावा प्रश्न आहे, पारायण करताना लघुशंका व इतर अडचण आली तर उठू शकतो का? बघा, पारायण हा खेळ नाही आहे. पारायण म्हणजे साक्षात भगवान श्री स्वामी समर्थ महाराज किंवा शिवगोरक्षनाथ महाराज, नवनाथांचं करा किंवा गुरुचरित्र करा. पारायणचे नियम कडक असतात, आपल्या मनासारखं करून जमत नाही. आपल्या मनासारखं केलं तर कुठली कामं होत नाही. पारायणचे नियम असे आहेत, जर तुम्हाला पारायण करायचं असेल तर तुम्हाला एकाच जागेवर बसायचे 9 दिवस. आणि गुरुचरित्रात जर पारायण करायचं असेल तर तुम्हाला 7 दिवस एकाच जागेवर बसायचे. आलं लक्षामध्ये? 24 तास नाही, जेवढा वेळ लागतो 2, 2.5, 3 तास, त्याच्यामध्ये तुम्ही लघुशंकेला पण उठू शकत नाही, या इतर कुठल्याही कार्यासाठी उठू शकत नाही. या तुम्हाला तहान लागली, पाणी पिऊशी वाटलं तरीही पाणी प्यायचं नाही, तर ते पारायण सक्सेस होतं, अन्यथा होत नाही. आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीचे नियम असतात. ठीक आहे, असो, काय हरकत नाही. आता जो सातवा प्रश्न आहे, पारायण करताना शिव ओलांडू नये हे खरं आहे का खोटं आहे? बघा, पारायण करताना शिव तुम्ही ओलांडू शकता, तसं काही नसतं. पण पारायण करायच्या वेळेस तुम्ही संकल्प करा. जर तुम्ही जॉब करत असाल, आता एखादा कामावर व्यक्ती जातोय, तो तर घरात बसू शकत नाही. एखादा शेतकरी व्यक्ती आहे, तो तर घरात बसू शकत नाही. शेती नाही केली तर तुम्ही आम्हाला खायला कोण घालणार? तसं दत्त महाराजांनी सांगितलेलं नाही आहे, या नाथांनी असं सांगितलेलं नाही आहे. आलं लक्षामध्ये? जर तुम्हाला पारायण करायचं असेल त्याच्या अगोदरच संकल्प करा आणि त्या संकल्पामध्ये सांगा त्या ग्रंथाला, म्हणजे ग्रंथ म्हणजे साक्षात स्वामी महाराज आणि नवनाथ, तर त्यांना प्रार्थना करायची, आम्हाला कामावर जावं लागतं, आम्हाला गाडीवर बसावं लागतं, तर अशी प्रार्थना करून त्यांना विनवणी करून तुम्ही त्यांच्यासमोर तुमचे शब्द मांडायचेत आणि मग ते तुम्हाला सगळे मोकळे देतात. आलं लक्षामध्ये? फक्त तुमच्या कामधंद्यामध्ये, बाकीचे नियम सगळे तुम्हाला लागू आहेत. आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीचे नियम आहेत. असो, आता आठवा प्रश्न असा आहे, नवनाथांचे जप केले तर चालेल का? नवनाथांचे जप केले तर चालेल का? बघा, नवनाथांचा म्हणजे नाथांमध्ये नवनाथ आहेत आणि अनेक सिद्धयोगी पण आहेत. तुम्ही कुठल्याही नाथांचं एक नाव पकडा, त्या पद्धतीने त्या नाथांचा जप केला तरी चालतो, स्त्री असो किंवा पुरुष असो. एका जाग्यावर बसा, किमान 1-2 माळी जप कधीही करू नये, नाही तर अन्यथा तो त्या जपाला काही महत्त्व नाही आहे. किमान 11 माळी तरी ओम शिव गोरक्षनाथाय नमा किंवा Shri Swami Samarth असा जप करावा. आलं लक्षामध्ये? मग तुम्ही जप करू शकता. आता असो, पुढे जाऊया आपण. नववा प्रश्न असा आहे, मी 4 ते 5 वर्षापासून आजारी आहे, पैसा गेला, वेळ पण गेला, सगळे रिपोर्ट निगेटिव्ह येतात, मार्ग सगळे बंद झालेले आहेत, आयुष्य बर्बाद झाले, असा एकाचा प्रश्न आहे. बघा, तुम्ही डॉक्टर दाखवताय उत्तम आहे, डॉक्टरही करा, तुम्ही डॉक्टरांकडे जा. पण माझं एक मत आहे, जर तुम्ही देवभक्त असाल, जर तुम्ही तुमचा जर देवावर विश्वास असेल तर तुम्ही अक्कलकोटच्या 11 पौर्णिमा करा. अक्कलकोटच्या 11 पौर्णिमा करा. अक्कलकोटला जा तुम्ही आणि तिथे पहाटेची आरती असते, दुपारची आरती असते आणि संध्याकाळी 7:30 नंतर आरती असते. कुठली तरी एक आरती अटेंड करा आणि तुमच्या मनातली इच्छा तिथं स्वामी समर्थ महाराजांच्या चरणाशी वाहून द्या, तिथे सांगा आणि तिथे स्वतःभोवती 11 प्रदक्षिणा मारा. म्हणजे तुम्ही तिथला वटवृक्ष आहे, तिथं स्वतः महाराज बसायचे, वटवृक्षाला असं मनामध्ये तुम्ही प्रार्थना करा. असंच समजा मी वटवृक्षाला प्रदक्षिणा मारतोय, अशा 11 प्रदक्षिणा स्वतःभोवती मारा, म्हणजे वटवृक्षाला प्रदक्षिणा मारल्यासारख्या होतील. आलं लक्षामध्ये? आणि त्या प्रदक्षिणेमध्ये तुम्ही तो भाव निर्माण करा. तुम्हाला जी काय अडीअडचण असेल तर 100% तुम्हाला काय ना काय त्याचा प्रभाव पडला जाईल. एवढी Shri Swami Samarth महाराजांची ताकद आहे. आलं लक्षामध्ये? आणि ह्या सगळ्या गोष्टी करून तुम्ही सलग गुरुचरित्राचे किमान सलग नाही जमले तर किमान 11 पारायण गुरुचरित्राचे करावे. तर समजा नाही जमलं तर आठवड्यातनं एकदा बसावं. 7 दिवसाचं एक पारायण असतं, तर 7 दिवस झाल्यावरती एक आठवडा गॅप ठेवा, परत 7 दिवस बसा, परत एक आठवडा गॅप ठेवा. अशा पद्धतीने गुरुचरित्राचं पारायण करा किंवा नवनाथ भक्तिसारचं पारायण पण अशाच पद्धतीने करा. 100% तुम्हाला त्याची प्रचिती आणि अनुभूती येईल. बघा, मी तंत्रमंत्रावरती तोडगे सांगत नाही, कारण की मी संकल्प केलेला आहे याच्यावरती, पण तुम्हाला त्याच्यातली माहिती द्यायची आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो. याच्यातनं पण प्रभाव पडतो, फरक पडतो. आलं लक्षामध्ये? बऱ्याच लोकांना याची अनुभूती आहे. हां, तेवढं तुम्ही करा आणि डॉक्टरही करा. Shri Swami Samarth. पुढचा प्रश्न ऐका आता. सलग 9 पारायणात मासिक प्रॉब्लेम आले तर काय करायचे? समजा बघा, आता सलग 9 पारायण मी आता सांगितलंच आहे. जर सलग 9 पारायण जमत नसतील, मासिक धर्म तर महिलेला येणार आहे, ते नैसर्गिक आहे, त्याला कोणीही काही करू शकत नाही. प्रत्येक व्यक्ती आईच्याच पोटी जन्म घेतो, विटाळातनं जन्म घेतो, पण काही अध्यात्म मार्गाचे नियम आहेत, ते पाळणे खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे मी सांगितल्या पद्धतीने जर तुम्हाला सलग 9 पारायण जमत नसतील तर एक आठवडा गॅप ठेवा, परत एक आठवड्याने बसा. येते लक्षात? त्या पद्धतीने तुम्ही पारायण करू शकता, म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम उभे राहणार नाही, महिला ज्या असतील त्यांनी. येते लक्षामध्ये? आता पुढचा प्रश्न घेऊया आपण.
मुलाचे लग्न होऊ नये म्हणून बाशिंग बांधून ठेवणे म्हणजे काय? आता बघा, हा उलटा प्रश्न आहे. लग्न झाल्यावर आड्याला बाशिंग बांधतात, ही जुन्या लोकांची एक म्हण होती, पण ती अंधश्रद्धा आहे बरं का, याला काही महत्त्व नाही. येते लक्षामध्ये? तसं काहीही नसतं. ह्या जुन्या लोकांनी काय त्या म्हणी घातल्या, काय नियम काढले त्यांचे त्यांना माहिती. याला अंधश्रद्धेला प्रोत्साहन देणं असं म्हटलं गेलेलं आहे. याच्या लक्षामध्ये त्याच्यासाठी गुरु असावे लागतात. अंधकारामधून बाहेर काढून प्रकाशाकडे नेणारे त्याला गुरु असं म्हटलं गेलेलं आहे. त्याच्यासाठी गुरु मागे असणं खूप महत्त्वाचं असतं. नाहीतर जुनी माणसं जी होती त्यांनी अंधश्रद्धा इतकी वाढवलेली, इतकं महिलांना घाबरून ठेवलं, या इतरांना घाबरून ठेवलं. बघा तुम्ही ज्या लोकांना माहिती असेल, आता एवढं सांगायला वेळ नाही, मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देतोय. तसं काही नसतं, असं काही होत नाही, लग्न सगळ्यांची होतात. हे बाशिंग बिशिंग सगळं थोतांडे खोटं आहे. आलं लक्षामध्ये? असं झालं तर कोणाचीच लग्न होणार नाही. हे प्रारब्धाचे भोग असतात, प्रारब्धाच्या भोगानुसार लग्न होतं किंवा होत नाही. काय ब्रह्मगाठी असतात त्या सत्य असतात. तुमच्या संचितावर इथं लिहिलेल्या त्या गोष्टी घडतात. पण जर संचित खराब असेल ते महाराज खोडूनही काढतात आणि चांगल्या पद्धतीने तिथं लिखाण करतात. आलं लक्षात? त्याच्यासाठी भक्ती तुमची थोर पाहिजे, विश्वास मोठा पाहिजे. असो, पुढचा प्रश्न आता. नवनाथ गुरुमंत्राची सेवा कशी करावी? आता नवनाथ गुरुमंत्र कुठून येणार तुम्हाला मला सांगा. तुमचा प्रश्नच बरोबर नाही आहे. आता हा प्रश्न तुम्ही असा केलाय तो समजतच नाही. नवनाथ गुरुमंत्राची सेवा कशी करावी? आता नवनाथ गुरुमंत्र म्हणजे काय? बघा, नवनाथ गुरुमंत्र तर नसतो. नवनाथांचे म्हणजे काय? ओम शिव गोरक्षनाथाय नमः, याला जप असं म्हटलं गेलेलं आहे, याला नाम असं म्हटलं गेलेलं आहे. ओम सद्गुरु मच्छिंद्रनाथाय नमः, ओम चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः, ओम सिद्ध गोरक्षनाथाय नमः असंही तुम्ही म्हणू शकता. गुरुमंत्र फक्त गुरूंच्या मुखातनं निघालेला त्याला गुरुमंत्र असं म्हटलं गेलेलं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने जप केला तरी चालेल. असो, पुढचा प्रश्न. नारळावर हे काय, नारळावर संकल्प कसे करावे? असो, बघा, नारळावर संकल्प कसा करायचा? तुम्ही ज्यावेळेस पारायणाला बसता त्यावेळेस नारळ हातामध्ये घ्यायचा, त्याला हळदी कुंकू लावायचं, त्याला अगरबत्ती दिवा दाखवायचा. आलं लक्षात? नारळ म्हणजे एक माणसाचं स्वरूप मानलं गेलेलं आहे, एक शक्तीचं स्वरूप मानलं गेलेलं आहे. नारळाची बळी पण दिली जाते. नारळाला दोन डोळे एक मुख असतं. तुम्ही बघितलं, काय लोक तीन डोळे पण असे म्हटले गेलेले आहेत. पण हा नारळ विश्वमित्रांनी निर्माण केलेला आहे, म्हणजे तिसरा माणूस.
तर ह्या नारळावरती बघा, याला नाशवंत श्रीफळ असं म्हटलं गेलेलं आहे. याला माणसाचं स्वरूप आहे, म्हणजे ती शक्ती आहे. ती शक्ती महाराजांपर्यंत तुमचा उपदेश पोचवते. याला भक्तिमार्ग असं म्हणजे ज्याचा विश्वास आहे त्यांनीच हे ऐका. तर तो नारळ तिथपर्यंत संकल्प केल्यावरती असं त्या नारळ संकल्प करायचा, महाराज आमच्या घरातली इडा पिडा भूत चेटूक दारिद्र्य अखंडित नष्ट हो, घरात सुख शांती लक्ष्मी समृद्धीचं वास्तव्य असू द्या. आमच्या घरामध्ये आमची जी तरुण पिढी आहे त्यांना कामधंदे नाही, त्यांना कामधंदे मिळू द्या. या कोणाचं लग्न होत नसेल त्या पद्धतीने पण संकल्प म्हणजे प्रार्थना करायची. प्रार्थना म्हणजे संकल्प, वेगळं काही नाही आहे. अशा पद्धतीने तो नारळ बाजूला ठेवायचा. 9व्या दिवशी नवनाथांच्या 10व्या दिवशी तो नारळ फोडायचा, गुरुचरित्राच्या 8व्या दिवशी तो नारळ फोडायचा आणि पाण्यात सोडून द्यायचा. आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीने संकल्प करायचा. असो, आता पुढचा प्रश्न आहे, सलग पारायण करायचे असेल तर ब्रह्मचार्य व पाळीबद्दल सांगा. बघा, पारायण म्हणजे साक्षात ब्रह्म तुम्ही ग्रहण करताय, साक्षात नवनाथ तुमच्या हृदयामध्ये वास करतायत, साक्षात भगवान Shri Swami Samarth दत्तात्रय भगवानांनाच तुम्ही ग्रहण करताय. मग गुरुचरित्र असू किंवा नवनाथ भक्तिसार असू, आलं लक्षामध्ये? तर पारायण करायच्या वेळेस, कारण की महाराजांचं स्वरूप हे अवधूत स्वरूप मानलं गेलेलं आहे, हे दिगंबर स्वरूप मानलं गेलेलं आहे, याला कडक स्वरूप मानलं गेलेलं आहे. आणि नवनाथ पण हे कडक आहेत. महाराज एका लंगोटवरती आहेत. आलं लक्षामध्ये? त्यांचे नियम खूप कडक आहेत. त्याच्यामुळे पारायण करायच्या वेळेस बाल ब्रह्मचारी राहणे म्हणजे बहीण भावाचं नातं निर्माण होणे. 7 दिवस तरी किमान स्त्रीनी वेगळ्या दिशेला झोपावं, पुरुषांनी वेगळ्या दिशेला झोपावं. आणि जो कोणी पारायण करत असेल त्यांनी हे नियम कडक पाळणे. 8व्या दिवशी तुमचे नियम सुटले जातात. आलं लक्षामध्ये? म्हणून मी प्रत्येकाला जर सलग तुम्हाला 9 पारायण किंवा 7 पारायण गुरुचरित्राचे नाही जमले तर एक आठवडा ठेवून तुम्ही गॅप करू शकता. एक आठवडाभर तुम्हाला नियम नसतात. आलं लक्षामध्ये? तर त्या पद्धतीने जर पारायण करत असाल तर नियम तुम्हाला लागू होतात. बालब्रह्मचारी राहणं गरजेचंच आहे. आलं लक्षामध्ये? म्हणजे बालब्रह्मचारी काय, तो लग्न करत नाही, त्याला म्हणजे कसलंच बंधन नसतं, तो सगळ्यांच्या पलीकडे असतो. तसंच 9 दिवस 7 दिवस तुम्हाला राहायचे, तुम्ही आणि ग्रंथ, अशा पद्धतीने सेवा करायची. त्यावेळेस तुम्हाला स्त्रीला पुरुषाचा स्पर्श नसावा या पुरुषाला स्त्रीचा स्पर्श नसावा. आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीने ते पारायण करायचं आहे आणि त्याच पद्धतीने तुम्हाला पारायण करणं गरजेचं आहे, अन्यथा ते पारायण सक्सेस होत नाही, फोल होतं, त्याच्या उलट्या क्रिया होतात. आलं लक्षामध्ये? असो, आता पुढचा प्रश्न.
आणि पाळीचं पण आहे, पाळी पण पाळणं खूप गरजेचं आहे. मी सांगितलंय तुमची पाळी बघून बसा तुम्ही. आलं लक्षामध्ये? पाळी ज्यावेळेस तुम्हाला अडचण येते त्यावेळेस तो सगळ्यांना माहिती असतं, स्त्रियांना माहिती असतं अडचणीची वेळ कधी असते, त्यावेळेस त्याच्या अगोदरच तुम्ही पारायण करायचं आहे. अडचणच्या वेळेस समजा तुम्हाला अगोदरच 4-5 दिवस पारायण स्टॉप करायचं, 9 दिवसाचं पारायण असेल त्याच्या अगोदर ते उरकायचं, 7 दिवसाचं पारायण असेल त्याच्या अगोदरच उरकायचं. पाळी झाल्यावर परत तुम्ही बसू शकता. असो, पुढचा प्रश्न, एखाद्याला वाचायला येत नसेल तर काय करावे? बघा, हा लास्टचा प्रश्न होता. आता बाकीचे जे पुढचे प्रश्न असतील मी ते उद्या मांडेल किंवा परवा मांडेल, म्हणून एवढी घाई करू नका. प्रत्येकाचा प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं जाईल. सबुरीसे घ्या सगळ्यांनी. येते लक्षामध्ये? समजा एखाद्याला जर पारायण करता येत नसेल, त्याला वाचता येत नसेल, तो अडाणीच असेल, त्यांनी शिक्षणच घेतलं नसेल, समजा ज्याला अंधत्व आलं असेल, जो मुका असेल, तर त्याच्या घरातल्या कुठल्याही सदस्यांनी ते वाचन केलं तरी चालतं त्याच्या नावाने. तसा संकल्प करावा नारळावरती, मी सांगितलं मगाशी, त्या पद्धतीने वाचन तुम्ही करू शकता. पण तो व्यक्ती त्याच्या तुमच्या समोर पाहिजे. आलं लक्षामध्ये? त्यांनी ते श्रवण करता यायला पाहिजे. तो भैरा असला तरी चालेल, पण त्यांनी असा भाव धरून बाबा मीच पारायण वाचतोय असा भाव धरावा आणि तिथे बसावं, आणि वाचणारा वेगळा व्यक्ती असला तरी चालेल, ते पारायण त्याला लागू होतं. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे चिंता करायची गरज नाही आहे. आणि समजा त्याला जर वाचताच येत नसेल, त्याला नाहीच काय करता येत, तर त्यांनी नाम घेतलं तरी चालेल. किमान रोज 11 माळी Shri Swami Samarth मनातल्या मनात जप केला तरी चालेल. 11 माळी ओम शिव गोरक्षनाथाय नमः हा जप केला तरी चालेल. पारायण करायची काही गरज लागणार नाही. समजा पारायणाला 2.5-3 तास लागतात, जर 2.5-3 तास Shri Swami Samarth नाम घेतलं तर ते पारायण झाल्यासारखं होतं. आलं लक्षामध्ये? समजा नाम तरी घेतलं, तो भाव ठेवला, या नामातनंच माझं पारायण होतंय. भाव लय महत्त्वाचा आहे बघा भक्ती मार्गामध्ये. जर तो भाव तुम्ही घेतला ना मनामध्ये तर ते पारायण झाल्यासारखंच आहे. त्या नामात तर बोलतात ना, उपासनेपेक्षा नामात जास्त ताकद आहे. म्हणून जेवढं तुम्ही नाम जर घ्याल तर सोन्याहून पिवळं आहे. म्हणून 2.5-3 तास जर नाम घेतलं तर पारायण झाल्यासारखं आहे. समजा जर 4 लोक पारायणला बसलेला वाचताच येत नाहीये, तर त्यांच्या बाजूला बसून त्यांनी 2.5 तास तरी Shri Swami Samarth Shri Swami Samarth असं जर नाम घेतलं तर त्याचं पारायण त्याला लागू होतं. ही काळ्या दगडाची पांढरी रेघ आहे. या नवनाथांचं जर पारायण असेल, त्याला 9 दिवस समजा त्याला कुठलाच शब्द वाचता येत नाही, त्यांनी नवनाथांचं जर पारायण करायच्या वेळी ओम शिव गोरक्षनाथाय नमः, ओम शिव गोरक्षनाथाय नमः हा जप केला 3 तास तरी रोज 9 दिवस, तरी त्याचं पारायण झाल्यासारखं आहे.
आता मनात तर्क वितर्क आणू नका, मी सांगतो तसंच करा, सगळं चांगलं आणि सुंदर होईल. या गोष्टींवरती तुम्हाला तोडगे करायची काही गरज नाही आहे. लक्षात ठेवा, ही शक्ती एवढी मोठी आहे, हे तुमचं काम करून घेऊन जाणार. मग कुठलीही बाधा असू दे, शारीरिक त्रास असू दे, मानसिक बाधा असू दे, आत्मिक त्रास असू दे, या इतर तुम्हाला कोण टॉर्चर करत असेल, तुमचे दुश्मन असतील, या तुमची निंदा करणारे असतील, गावात तुमची बदनामी करणारे असतील, अनेक प्रकारची विचित्र लोकं असतात, त्याची चिंता तुम्ही करू नका. तुम्ही फक्त चिंतन करा, उपासना करा. तुमची चिंता करणारे भगवान श्री स्वामी समर्थ आणि शिव गोरक्षनाथ आहेत. फक्त तुमची उपासना तुम्ही सोडू नका, तुम्हाला हळूहळू त्याची प्रचिती यायला लागेल म्हणजे लागेल. आलं लक्षामध्ये? बघा, मी आता तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या आहेत, सगळ्यांनी त्या मनावर बिंबवायच्या आहेत आणि ती उपासना करायची आहे. आणखी काय तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये टाका, कारण की हा अध्यात्म मार्ग आहे. अध्यात्म मार्गावर जे अध्यात्म मार्ग आहे त्याच्यावरचेच प्रश्न तुम्हाला टाकायचे आहेत, इतर फालतू प्रश्न टाकायचे नाही, त्याचं उत्तर मिळालं जाणार नाही, ते प्रश्न डिलीट केले जातील. आलं लक्षामध्ये? कारण की अनेक लोक पेटलेले आहेत, त्याच्यासाठी मी तुमच्यासमोर बसलेलो आहे. अनेक बाबा फसवतात, अनेक गोरगरिबांना लुटतात, त्यांच्या स्वभावाचा फायदा घेतात, त्यांच्या भीतीचा फायदा घेतात आणि लाखो रुपये उकळतात. त्याच्यासाठी मी स्वतःहून तुमच्यासमोर आलेले आहे, कारण हा नाथ संप्रदाय ही गोरक्ष गादी आहे आणि स्वामी महाराजांची भक्ती आहे आणि स्वामी महाराजांची भक्ती श्रेष्ठ अख्ख्या जगात सगळ्यांना माहिती आहे. इथं कोणीही चुकी केली तर पहिले महाराज त्याची मान पिरगळतील, एवढं लक्षात ठेवा. म्हणून चिंता करायची गरज नाही आहे, तुम्ही बिंदास प्रश्न करू शकता, तुमच्या प्रश्नाचं उत्तर देत जाईल. पण मला अनेक काही गोष्टी सांगायच्या आहेत, काही चरित्रामधले पण गोष्टी सांगेल, त्याही तुम्ही ऐका, त्याच्यात नाही तुम्हाला मानसिक आत्मिक समाधान मिळेल आणि आधीमध्ये तुमच्या प्रश्नाचंही उत्तर दिलं जाईल, जास्त घाई करू नका. आलं लक्षामध्ये? बघा, आतापुरतं एवढंच. परत सगळ्यांना Shri Swami Samarth, शिवगोरक्ष आदेश.